तर मित्रांनो, आता ह्या जेवणाची तयारी चालली आहे आणि आता आजी करता जेवण. वाटा बिटा काढून झालेला. आणि आज हा खरे गेला चिकन म्हणजेच कोंबडीचा मटण. आणि आता मी चाललोय माळावर. सकाळी गेलं कणकवले, कणकवले गेलं भाजी आणि मटण घेऊन येलंय, कोंबडीचा मटण. काय घे, लई दिवसांनी व्हिडिओ करतो ना, हल्ली नाही करू ना, आधीच कंटाळता व्हिडिओ करू, नाही तर आम्ही रोज करू जा.
नाही.
खरा सांगलंय ना.
तुका वेळ नाही तर सांगितलंच नाही.
चला जाऊया आता माळावर. आता मित्रांनो खत घेऊन जात आहे. पप्पा माळा गेले तर आत्ता गेले. आणि बोटाक जरासं लागला, पेट्रोलचं झाकण वरतं नाही फाटला. खतात हात घातलंय परत आणि झोमतला. अरे असं काय करता कॅमेरा? मग नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि आजच्या व्हिडिओत त्याचबरोबर आपल्या लाडक्या चॅनल तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. लई दिवसांनी स्वागत करते, कारण आता लई दिवसांनी आपला व्हिडिओ येतात. हाली तर नाहीच करू का, कारण वेळच मिळत नाही हा. आणि आज रविवार, आज असं घराकडे. तर आत्ता चाललं मी माळार, कपारा बाळली. आता बाळली घातली, खताची बाळली आहे, पूर्ण भरलेली आहे. आणि मग सुरुवातीक बघितलं असेल तुम्ही, मग सुरुवातीक सांगितलंच की आज काजीत आम्ही खत घालतो, भर वगैरे घालता होती. सकाळी गेलं कणकवलीत, चिकन आणलं आहे आणि आता आजी जेवण करता. सगळं वाटाप वगैरे काढून सगळं दिलं आहे आजी एक. आणि आता येईल मम्मी गेलेली, सकाळी गेलेली, आता परत पाठी गेली. खत संपला माळावरचा, आता नेऊसाठी गेलेली. हां, तर चला तर जाऊया आता माळावर. आणि आज पाऊस सकाळी होतो, एकदम सकाळी लागलो, परत जरा ऊन पडला, परत गेलो आणि परत गेलो, परत गेलो आणि आता गेलो. आता बारीक बारीक चालू झालो हा. बघू चला तर आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. मस्त वाटतं बघा, हिरवागार. ह्या काय आहे, ही कसली फळं आहेत काय माहिती.
अळय.
अळई, अळीची बघा फुला फुला फळा एकत्र. पाऊस चालू झाला बारीक बारीक. ह्या वाटेन जास्त कोणी येत नाही जात नाही, त्यामुळे सगळं रान म्हणजे झाडं वाढली ती सगळी वाटलेली आहेत.
मित्रांनो, आता हे झालेले आहेत काजी खालचे बघा, एवढे सगळे भरकलून झालेले आहेत. आता हय घालता, तासून घेतो आधी खणान आणि माती ओढून, नंतर मग सगळे झाले तर असं करून की नंतर मग खत टाकला, माती ओढून घेतली. सकाळपासून काम करतोय मी, उशिरा येईल ना. किती काम केलंय. पण इल्यार याक तरी काहीतरी मारलंय तरी येऊन. मग काय सांगतात बघ, इलस म्हणून गावला. एवढा होता फुरसा, बरोबर पायाखाली, नशीब दिसला. थांब मग राहून देत, भरपूर साफ केला आहे आता. आता वाजले आहेत बरोबर 12:30. हा इला यो काय धमाक झाला. आता वर घालून झालेली असा पूर्ण सगळ्या काजिंका. आता हे शेवटचे राहिल्यात, 1 2 3 बस. आणि आत्ता आता सोसाट्याचो वारो आणि पाऊस भरलो बघा काय तो चालू झालो बारीक बारीक. आता आम्ही जाणार घराक, जेवणार आणि नंतर परत आडू तोडूचा. म्हणजे हे आतमध्ये असे असे इलेत ना ठोंबे हे सगळे. खता झाडांचा होच प्रॉब्लेम असा, पण एवढाच की आडो कधी मरत नाही खता झाडांनी. तर आमच्याकडे का खताची झाडं म्हणतात आणि काय काय त्याका पण नाव आहेत. आणि काय बाय काय म्हणतात रे, आणि काहीतरी होतं आहे तरी नाव ना. रान बघा किती वाढला. रान तर वेगळं, रान तर नाही याचा, रान बारीकच आहे हा. पण ही काय म्हणतात ती तांबेट, तांबेट जास्त वाढली आहे. पूर्ण परसवात तांबेटच झाली आहे आता. चला आता पाऊस येता, जाऊया घराकडे थोड्या वेळ. काय झाला की आता मित्रांनो जोग बसताव.
दुसरं आम्ही भरूचा आणि
हा, आज हा आजीच्या हातचा चिकन म्हणजेच कोंबडीचा मटण,
पाणी गरम करूचा.
सुक्या रसो भात.
जा जा.
आज ह्या ताट घेतलंय.
अरे तांबे दिले पाहिजे तुका.
ह्या ताट मी पहिल्यांदा हायस्कूलला असताना न्यायचो.
दिलं. होय हो, तो तांबे.
आता ह्या
जा, ते बोलतो इथे तांबे ठेवले ते बसा जावा.
ही बघा फलटण कशी पाठसून फिरता ती.
मग गरम पाणी. मगाशी परत आम्ही माळा लाव आणि मगाशी पाऊस झालो होतो म्हणून मग व्हिडिओ करू गावलो नाही, कारण पाऊस आता मगाशी खूप लागलो. आता जरा थांबलो आणि आता आडो बांधता. ह्यो हैसून तेवढं सगळं मग मगाशी तोडलं आणि आता ह्यो हैसून चालू केलं नाही तोडूक, आता हैसून चालू हा. आडो बांधून ताबडतोब बारीक बारीक जे ठोंबे आहेत ते असे थंय दुमडून असे बांधून घेता, म्हणजे आपलं आडो पण झालो आणि ठोंबे जे वाढले आहेत ते पण तोडलेले आहेत. आणि असे ठोंबे तोडला की कसे मराची भीती नाही ठोंब्यांची, एकदम गच होतं वय. ह्या ह्या रान लय बेकार, कसली बेंदा फेंदा. आणि होय टाइमपास करता, एका काम काय नाही. ह्या ह्या काळात तोंड. मित्रांनो आता आम्ही चाललो घराकडे. काय व्ह्यू वाटतं बघा, एक नंबर नजर वाटता, हिरो हिरो गार. आणि नाही म्हटलं तरी आत्ता आमचो आडो दोन म्हणजे खालच्या बाजून आणि त्या बाजून तिकडच्या दोन बाजून झालो. आता दोन बाजून रवलो. एका बाजून रवलो म्हणजे कशासाठी, वर म्हणजे झाडा ती मोठी वाढली आहेत आणि ती वर चढून तोडूक होई, कारण नाही ते खालसून तोडून नाही होणार. आणि आत्ता वर चढा गावला नाही, झाडा पाऊस होतो ना, त्यामुळे झाडा झाले सुळसुळीत झाली आहेत. तर बघू पुढे जर नंतर जर पाऊस कमी असत तर मग तोडूक होईल. बाकी सगळं झाला. परत आता रान मारूचा आतमधला, कारण रान खूपच वाढला. नाही तर उद्या उन्हाळ्यात मग तर जास्तच वाढला की नंतर मग त्याला एक घासकाट होता आणि मशीन बिशीन पण मारूक नाही जमत. त्यामुळे ते आता बघूया साफ करू होया आता ह्या 8 दिवसात तरी करू होया. आणि आता पाऊस परत बारीक बारीक चालू झालो. खोरा भाई घेऊन गेलो. आणि आता परत बारीक बारीक पाऊस चालू झालो. आता वाजले बरोबर 6:30 होत दिले आहेत. 6:30 म्हणजे तरी पण अजून असा म्हणजे अंधार असं वाटत नाही. आणि यावर्षी पहिल्यांदा भिजलं आहे पावसात, नाही तर वर्षाक तरव लावतं ना चिखलात महिनाभर पावसाचं भिजत असते. कागद घेऊन जाते सकाळचो खोळ आणि खोळाची बाजूक मेरं ठेवायची आणि काम करायचं. काय परत संध्याकाळी घराकडे येताना एकदा खोळा घ्यायची, काय झाला तेवढाच काम खोळीचा. नाही तर कोपऱ्यात खोळा नाही असायची. त्यावेळी मी नाही होत होतो कोपऱ्यात. आणि यावर्षी काय जोतान नाही, ट्रॅक्टरने पूर्ण शेती झाली आहे, त्यामुळे काय जास्त म्हणजे असा वर्षाची म्हणजे ह्याची मजा असते जोताची, मेरा बिरा काढायची वगैरे, तसं काय नाही. आधीच उकळ घालून आधीच मेरा काढून घेतली होती.
मी तर ह्या टायमाक या वर्षी नाहीच गेलो कोपऱ्यात. चला तर जाऊया आता घराकडे. आणि पाऊस असलो ना की कसा जास्त म्हणजे असं व्हिडिओ करू गावत नाही, मोबाईल भिजत ना म्हणून. आणि हल्ली माझे व्हिडिओ योग नाही आहेत, हल्ली म्हणजे व्हिडिओ करूकच नाही आहे, त्यामुळे कसा टाईम नसल्यामुळे नाही करूक मिळतच. सकाळी आजी पण बोलली की माका टाईम नसता त्यो, आणि <clears throat> त्यामुळेच ना म्हणजे असं बोलताना थोडा अडकाळा होता, काय बोला ह्या सुचत नाही. तर कंटिन्यू व्हिडिओ होते म्हणजे कंटिन्यू आता परत व्हिडिओ असले की ह्याच्या आधी होते कंटिन्यू, तेव्हा कसा बोला सुचत होता, आता नाही एवढा सुचत ना, होय हळूहळू. आता परत आपण कंटिन्यू व्हिडिओ करायचा प्रयत्न करतो, म्हणजे करणारच. चला तर जाऊया आता घरात. एकूण 3 अंडी आहेत, पण ही खयच्या पक्षाची आहेत काय माहिती, कारण झाडावर नसान अशी बिळातच. आत्ता मी लाव जाणवलीत गणपती शाळेत, बुवा रवी राणे यांच्या गणपती शाळेत. आता माझ्यासोबत असत रवी काका असत, रवी काकाने मी लाव. हे गणपतीचं काम बघा चालू होत आणि ते फिनिशिंग तर एक नंबर आहे. तुमका दाखवतोय फिनिशिंग कशी आहे ती. हे बघा एकदम म्हणजे असं लकलकता गणपती. काय सुंदर मूर्ती आहे बघा, एक नंबरच. ही पण भारी आहे मूर्ती. आणि ह्याले सगळे मूर्ती हे शाडू मातीत केले जातात. आणि मित्रांनो आता इथे घराकडे आणि हे बघा गणपतीच्या मागच्या भिंतीवर चित्र काढलेला, व्हिडिओ टाकलेला सेपरेट. आता हे झापलेला कारण आता हय बाकी कलर काम चालू आहे. बघा आता प्रायमर मारलेला, सगळं सुशिलानच मारल्यान पूर्ण, कॉम्प्रेसरने मारल्या ना. आता तो कलर पूर्ण मारून होता का ह्या असा ढापूचा अजून पूर्ण ह्या पण पॅक करून घ्यायचा, कारण बारीक बारीक जे तुषार उडतात ना त्यांना आता परत खराब होतला म्हणून. तर मित्रांनो लई दिवसाचा व्हिडिओ तुमका आजचं कसं वाटलं हे कमेंट तर नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि पुढे पुढे चॅनलला जरा पाठीत राहा, म्हणजे सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून आपले सबस्क्रायबर अजून वाढतील आणि माका व्हिडिओ करूचो चांगला अजून उत्साह होईल. चला तर व्हिडिओ होत थांबूया.